तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट केलाय पण कस्टमर येत नाही. तुम्ही खूप वर्षापासून बिझनेस करताय पण बिझनेसमध्ये ग्रोथच होत नाही. तुम्हाला ऑनलाईन मार्केटिंग करायचंय पण मार्केटिंग करायचं कसं हे कळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी क्वालिटी लीड जनरेट करायचे आहे आणि तुमचा सेल वाढवायचा आहे, पण ते कसं करायचं हे कळत नाहीये. हे सगळे प्रश्न तुम्हालाही पडले असतील मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी वैष्णवी कदम, director of VK Digital Consultancy, Panvel. मित्रांनो, मी गेली 7 वर्ष वेगवेगळ्या बिझनेस ओनर्सला डिजिटल मार्केटिंगची सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहे. मार्केटिंगच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी देऊन त्यांचा बिझनेस ग्रो करण्यासाठी मी त्यांना हेल्प करत आहे. मित्रांनो, बिझनेस कोणताही असो, प्रत्येक बिझनेससाठी ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत: quality, service and marketing promotion. जर ह्या तीन गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या बिझनेसची ऑटो पायलट सिस्टम बनवता आणि तुम्ही तुमच्या बिझनेसचा USP maintain करता, तर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ग्रोथ करू शकता. तुमचा बिझनेस नेक्स्ट लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकता. तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवण्यासाठी मी तुम्हाला देत आहे फ्री कन्सल्टेशन आणि फ्री बिझनेस प्लॅन. तुमचा बिझनेस नेक्स्ट लेवलपर्यंत घेऊन जाण्यासाठी आजच VK digital कन्सल्टन्सीला कॉल करा आणि आपला स्लॉट बुक करा. मी तयार आहे तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवण्यासाठी. तुम्ही तयार आहात का?
Follow our Instagram page, subscribe our YouTube channel, like our Facebook page.